घेतली या.
वाघ आला आमचा वाघ. काय म्हणते ज्ञानू? अनुष्का काय बर जा घरी, हातपाय तोंड धु, जेव. बाईकडं आली मी, आमची बाय आजारी पडली ना, सकाळ धरणं गाठ भेट नाही बाईची आणि माझी. मी पण झोपली होती निवांत.
झोपून जमतंय का?
टाकचीला अंगाव.
झोपून जमतंय का?
झोपून नाही जमत होय.
कामाचं बघितलं पाहिजे की.
पाणी मारायचं चाललंय सगळं.
आता हे केराचं लय अवघड आहे ह्या काय.
नजर लागली होय तुला?
हा? आजी रानात आहे का येते आता?
आज अगं आज लय लवकर रानात गेली सकाळी. मला वाटतं आता 8 वाजता गेलं का गं? 7:30, 7:30.
हा बा येतील की.
लय लवकर. आज घरच आमचं शांत शांत होतं, कोणाच कुठं दिसत नव्हतं.
की आत्या म्हणले असतील, बसले असतील निवांत, काय करतले बापू घालवाय आल्याशिवाय काय करतले.
काय म्हणते? होय रेश्मा काय म्हणते?
हम्म काय नाही, ह्याला पाणी मारते की.
काय होत होतं?
काय होत
<laughs> नजर लागली होती काय तुला?
<laughs>
माणसं बघून पाणी अंगावर टाकते.
काय करते अगं, डोकं दुखतंय बया.
या डोकं दुखतंय व्हय. काय नाही, सकाळ बायची माझी गाठ नव्हती म्हणून आली होती इकडं.
अय शहाणी, चमचमीत खाती या.
चमचमीत का वाटले?
खा, काय खायचंय ते तुला तुझं तू करून बाया.
चमचमीत का वाटले ज्ञानाला?
चमचमीत चटणी, चमचमीत चटणी आणि भाकरी खा.
चटणी आणि भाकरी बाजरीची. तर काय नाही, चाललंय आता हिचं झाडायचं है ना.
बाजरीची भाकरी खा आणि ती चटणी. अगं बाई झाडायचं आता गगनला एकदा थोडं खाय टाकून यायचं मी झाडायचं आता.
झाडायला तासभर जात असेल सगळं.
आता काय सांगू, झाडायचं ते.
असू दे, घे झाडून. अनुष्का आली तिकडं. 5 वाजता चिवी येते आणि हे 4:15 इथं काच पडली या. 4:15 4:30ला येत्यात. काय म्हणते ज्ञानू, कसा दिवस गेला?
पोळी करायची का?
चांगला.
चांगला. आणि तुझं काय म्हणत होता, काय तुझं बाटल्यांचं चाललेलं?
अगं मी बाटली हुडाकतोय ना, अनुष्काने घेतली.
कसली?
मग ऐक की, तिने माझ्या दप्तरावर बाटली टाकली आणि माझी बाटलीच घामाना.
हम्म हम्म
आणि मी शाळेत हुडाकतोय, मला पाणीच नाही दिवसभर प्याय. मला वाटलं माझ्या मित्रांनी लपवली, मी त्यांच्याबरोबर म्हणतो बाटली द्या बाटली, दूध दुपार ताण लागलेले.
हम्म.
मी नेहमीच्या बाटलीतलं पाणी पिलं, आता बघतोय तर आणि घेतली.
बाटली कोणाची होती?
अनुष्का ती. मग तिने माझ्या दप्तरावर कशाला ठेवायची? मला वाटलं माझी कोणतरी नेली ती ठेवली.
तू बॉटल डबा घेऊन जात जा स्वतःची स्वतः.
माझी बॉटलच गावा नाही 2 दिवस झालं.
आता उन्हाळ्याचं ताण लागतील.
2 दिवस झालं माझी बॉटलच कुठे गावली नाही.
पाणी आपलं घेऊन जात जा मोठ्या बॉटल. कसं चाललंय यांचं इकडं? किती वाजल्यात इथं? 4:30 वाजल्यात इथं. पण जबर ऊन आहे अजून. कसलं ऊन आहे बघा, वाटणारच नाही की असं वाटतंय की दुपारच्या 2-2:30 वाजल्यात इथं. असलं कडक ऊन पडलंय.
इथं आलं की गार वाटतं. अनुष्का, जेवायचंय ना? जेव. अनुष्काने हातपाय धुतलं, गार गार वाटलं आहे ना. अनुष्काचा इसारा आला मला पण, मी पण हातपाय धुतलं, मस्त वाटलं अगं खरंच.
अगं बाई, घामाने आलं की.
तर काय नाही, घे जेवण करून. चपाती आहे, भाजी आहे मटकीची, भाकरी पण आहे, लस्सी केली मी तुम्हाला दोघी. हां, फ्रीजमध्ये आहे लस्सी, प्यायची असली तर. तर असू द्या, आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय सगळ्याला.